स्वामी भक्तांनो, देवाची अशी आज्ञा आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पाहावा. आपल्याकडे देवांचा कोणताही स्वार्थ नसतो, तर देवाला आपलीच काळजी असते. देव आपल्या भल्यासाठी जे काही करत असतात. जर देवाने आपल्याला आपल्याकडे एखादी इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा आपण त्यांच्या प्रिय भक्तांनी नक्कीच पूर्ण करायला हवी. आज स्वामी माऊलींची आपल्या देवांची अशी आज्ञा आहे की त्यांच्या प्रिय भक्तांनी हा व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करावा आणि हा स्वामीमय दैवी संदेश शेवटपर्यंत पाहावा. देव म्हणतात, बाळा, जीवनात दुःख जरी आले तरी तू अजून जास्त चिंता करून अजून दुःखी होऊन ते जास्त अजून आयुष्य किचकट बनवू नकोस. कोणी तुझा अपमान केलं तरी तू हार मानू नकोस. कोण नाही कोणाचं म्हणून कोणाचंही जगणं थांबत नाही आणि कोण असेल कोणाचं म्हणून कोणाचंही मरण हे लांबत नाही. प्रामाणिक व्यक्तीची किंमत कधीच वेळेआधी समजत नाही. त्याची किंमत एकतर वेळ आल्यावर समजते, नाहीतर वेळ निघून गेल्यानंतर. त्यामुळे तुम्ही वेळेला महत्त्व द्या आणि आपल्या आयुष्यातील आलेल्या माणसांना सुद्धा. कधी कधी मजबूत हाताने पकडलेली बोटं सुद्धा सुटतात, कारण नाती ताकदीने नाही तर मनाने निभवावी लागतात. जास्त राग अशाच लोकांना येतो जे मनातील व्यथा दुसऱ्यांना सांगू शकत नाही. दिखाव्यासाठी खर्च केलेला पैसा हा वेळ गेल्यावर माणसाला रडवत असतो. त्यामुळे तुम्ही लोक काय म्हणतील याचा विचार करत जाऊ नका. ज्या माणसाचं टेन्शन घेऊन आपण खचून जातो, खरं तर तीच माणसं आपल्या नावाने अर्धी भाकरी जास्त खाऊन आरामात आयुष्य जगत असतात. त्यामुळे कोणताही विचार न करता आनंदित राहा, बिनधास्त आयुष्य जगा आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण तुम्ही करत राहा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन एका व्यक्तीला शेअर करा. अशी स्वामी महाराजांची आज्ञा आहे. तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होतील. आपलं शहाणपण अतिशहाण्या लोकांसमोर न पाजळणं यातच खरं शहाणपण आहे. आपला सल्ला कोणी मागितला असेल तर बिन पैशाचा फुकटचा सल्ला कोणाला तुम्ही देत बसू नका. आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून आपण स्वतः काय शिकलो हे डोक्यात घेऊन आयुष्यात पुढे जाणं हेच सगळ्यात उत्तम आणि बेस्ट आहे. नेहमी मूर्खांशी वाद घालून कोणीही बुद्धिमान होत नाही. मूर्खांवर विजय मिळवायचा एकच उपाय म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे, त्यांना व्हॅल्यू न देणे. तुमच्या बोलण्या न बोलण्यामुळे समोरच्याला काहीच जर फरक पडत नसेल तर तो प्रवास तिथेच थांबलेला बरा. मग तो प्रवास नात्याचा असो किंवा कोणताही. वेळीच आपल्याला सावध व्हायला हवे. आपल्याला नेहमी असं वाटतं की इतरांचं आयुष्य आपल्यापेक्षा बरं चाललंय, आनंदी आहे. पण इथे आपण हे विसरतो की इतरांसाठी आपणही इतरच असतो. त्यामुळे प्रत्येक गोष्ट जी दिसते तर ती वास्तवात नसतेच.
ज्या व्यक्तीचा हेतू नेहमी चांगला असतो त्याचं नशीब कधीही वाईट असूच शकत नाही, कारण त्याच्यासोबत नेहमी देवाचा, परमेश्वराचा, स्वामी माऊलींचा त्यांच्या डोक्यावर हात असतो. सहमत असाल तर अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करून आपली सहमती दर्शवा. आयुष्य आणि पतंग यांच्यात एकच समानता असते. उंचीवर असेपर्यंत कौतुक आणि किंमत असते. एकटा माणूस हा कधीच एकटा नसतो, त्याच्यासोबत खूप अनुभव असतात, कारण तो सगळ्यांनाच ओळखून असतो. यशस्वी व्यक्तीच्या चेहऱ्यावर दोन गोष्टी असतात, एक सहनशीलता आणि दुसरं म्हणजे स्मित हास्य. कारण हास्य त्याचे अश्रू दिसू देत नाही आणि सहनशीलता प्रश्नच निर्माण करत नाही. त्यामुळे तुम्ही कितीही कठीण परिस्थिती असली, कितीही कणखर प्रसंग असला तरी तुम्ही हार मानू नका, धीर सोडू नका, मनाने खंबीर राहा. कारण तुमचा हेतू जर स्पष्ट असेल तर स्वामी महाराजांची साथ तुम्हाला कायमच मिळणार. प्रत्येक कठीण खडतर प्रसंगात तुम्ही खंबीरपणे एक एक पाऊल पुढे नक्कीच टाकू शकाल, कारण तुमच्या पाठीशी साक्षात ह्या पूर्ण ब्रह्मांडाची शक्ती आहे, ती म्हणजे देवाची, परमेश्वराची, स्वामींची. सहमत असाल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्पष्ट बोलून खरी परिस्थिती मांडणाऱ्या व्यक्तीला ज्या लोकांना आवडत नाहीत त्याच लोकांना अस्पष्ट बोलून दिशाभूल करणाऱ्या व्यक्ती खूप जास्त आवडत असतात. पण खोटं बोलणं तात्पुरतं समाधान देतं, त्याचा कधी ना कधी तरी नायनाट होतच असतो. त्यामुळे आपल्या आयुष्यात आलेली माणसं ही तुम्ही जपून ठेवा. गारगोटी समजून हिरा फेकून देऊ नका आणि हिरा समजून गारगोटी आयुष्यभर जवळ सांभाळून ठेवू नका. आयुष्याचा समतोल हा त्यालाच राखता येतो ज्याने आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जीवावर उभं केलेलं असतं. ज्याला सर्व काही आयतं भेटलेलं असतं त्याला कशाचीच किंमत राहत नाही. गरजेचं नातं हे घड्याळाच्या काट्यांशी असतं, पण प्रेमाचं नातं वेळेचं भान विसरायला लावणाऱ्या माणसांशी असतं. आपल्या आयुष्यात अशीच प्रेमळ, मनमिळाऊ आणि वेळेला साथ देणारी माणसं आपण जपायला हवीत. एखादी व्यक्ती आवडणं हे खरं प्रेम नाही, तर त्या व्यक्तीशिवाय दुसरं कोणीच न आवडणं हे खरं जास्त महत्त्वाचं प्रेम आहे. कधीही कोणाला त्यांच्या भूतकाळावरून तुम्ही पारखू नका, कारण लोक शिकतात, बदलतात आणि पुढे सुद्धा जातात, तेही आनंदाने, हसतमुखाने. त्यामुळे एखाद्याच्या कालच्या प्रसंगावरून, कालच्या परिस्थितीवरून आज तुम्ही जज करू नका. मनातली माणसं आणि पायातले बूट जर इजा करत असतील तर समजून जावं की ते आपल्या मापाचे राहिलेले नाहीत. वेळीच त्यांना आपल्या आयुष्यातून बाजूला केलेलं बरं.
सहमत असाल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. प्रत्येकाचा आदर करणे हा आपल्या स्वभावातला एक सुंदर दागिनाच नाही तर एक प्रकारची गुंतवणूकच असते. ती आपल्याला व्याजासकट नक्कीच परत मिळते. त्यामुळे समोरून कितीही एखादा आपल्याला हीनतेची वागणूक देत असेल तर सर्वात प्रथम एकच मंत्र डोक्यात आणायचा की ओम दुर्लक्षाय नमः म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. तो कितीही बडबड करत असेल आणि आपण जर त्याच्याकडे दुर्लक्ष करत असू तर ह्याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट दुसरी नाही. नात्यांमध्ये खूप सुंदर आवाजाची आणि सुंदर चेहऱ्याची गरज नसते. गरज असते ती फक्त आणि फक्त सुंदर मनाची आणि अतूट विश्वासाची. आणि ते अतूट मन, सुंदर मन आणि अतूट विश्वास हे आपल्याकडे पाहिजे आणि ते सर्व आपल्याला प्राप्त होते स्वामी भक्तीने, स्वामी नामस्मरणाने. जर तुम्हालाही ह्या गोष्टीवरती विश्वास असेल तर लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून आपली संमती दर्शवा. राजाधिराज योगीराज असे टाईप करा. राग आल्यावर तो व्यक्त करणं जितकं सोपं असतं त्याहून सुद्धा कितीतरी कठीण असतं ते म्हणजे शांत राहून त्यावर संयम ठेवणं. आणि ज्याला रागावर संयम ठेवणं कळलं म्हणजे त्याला जगण्याचा खरा अर्थ समजला. स्वतःची लढाई ही नेहमी स्वतःलाच लढावी लागते, कारण इथं साध देणारे कमी आणि ज्ञान देणारे जास्त असतात. त्यामुळे तुम्ही एकच गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कर्म चांगले करा आणि तुम्ही नामस्मरण करत राहा, कारण जो भक्त देवाच्या चरणी जातो त्याला त्याच्या आयुष्यात देव कशाचीही कमी पडू देत नाही. श्री स्वामी समर्थ.